नमस्कार, मी ॲडव्होकेट अजय जाधव आपले सहर्ष स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Being Lawyer. तर मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण M H C E T लॉकरिता आपण कशा पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरू शकतो आणि त्याबद्दल आपल्याला कशा कशाचा अभ्यास कशा कशा पद्धतीने करायचा, त्याची एक्झामिनेशनची तारीख काय आहे, याची संपूर्ण डिटेल माहिती मी आपल्याला दिली आहे. परंतु आपल्याकडे हे सर्व माहिती उपलब्ध असून देखील आपल्याकडे जर ॲडमिट कार्ड नसेल तर आपल्याला परीक्षेला बसताना येणार नाही. तर आपण ॲडमिट कार्ड जे आहे ते ऑनलाईन पद्धतीने घर बसल्या कशा पद्धतीने काढू शकतो याची संपूर्ण डिटेल स्टेप बाय स्टेप माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर चला पाहूया आपण आपलं ॲडमिट कार्ड जे आहे ते M H C E T लॉकरिता कशा पद्धतीने काढू शकतो याची माहिती. तर चला पाहूया.
तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये किंवा कम्प्युटरमध्ये आपल्याला गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर आपल्याला गुगल सर्च करायचं आहे. गुगल सर्च करत असताना आपल्याला फक्त तिथं M H C E T law hall ticket दोन हजार पंचवीस असं टाईप करायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्याला असा काहीसा इंटरफेस दिसेल. हा इंटरफेसमध्ये आपल्याला ही जी पहिली वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. Home State Common Entrance Test Cell या नावाने येईल. त्या नावावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या नावावर क्लिक केल्यानंतर आपल्याला असा काहीसा इंटरफेस दिसेल. त्यावर आपल्याला उजव्या बाजूला बघून C E T examination scroll down करून, थोडंसं स्क्रोल डाऊन करून C E T examination portal for A Y दोन हजार पंचवीस सव्वीस यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला नवीन वेबसाईट ओपन होऊन लॉग इनच्या पेजवर आपल्याला रिडायरेक्ट होऊन जाईल. लॉग इनच्या पेजवर झाल्यानंतर आपण M H C E T law दोन हजार पंचवीसची जी ऑनलाईन फॉर्म भरत होतो, तो भरत असताना आपण दिलेला ईमेल I D आणि त्याचा आपण पासवर्ड तो इथे ठेवायचा आहे, टाकायचा आहे आणि टाकल्यानंतर आपल्याला साइन इन म्हणायचं आहे. साइन इन म्हणल्यानंतर आपल्याला असा काहीसा इंटरफेस दिसेल. त्यावर आपल्याला थोडंसं स्क्रोल डाऊन करायचं आहे. स्क्रोल डाऊन केल्यानंतर hall ticket or admit card असं आपल्याला लिहून दिसेल. त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला असा काहीसा इंटरफेस दिसेल. ह्यामध्ये अद्याप आपलं M H C E T लॉकरिताचं कोणतंही ॲडमिट कार्ड जे आहे ते उपलब्ध झालेलं नाही आहे. म्हणजे ऑनलाईनरित्याच ते इश्यू झालेलं नसल्यामुळे आपल्याला आत्ता मिळणार नाही, परंतु पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत ही उपलब्ध होणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हे आपलं हॉल तिकीटचं जे आहे ते आपण रेग्युलरली रोज चेक करायचं आहे. चेक केल्यानंतर आपल्याला इथे आपलं ॲडमिट कार्ड जे आहे ते मिळून जाईल. ज्या दिवशी आपल्याला इश्यू होईल त्या दिवशी आपल्याला आपलं ॲडमिट कार्ड जे आहे ते मिळून जाईल.
तर अशा पद्धतीने आपण आपलं स्वतःचं ॲडमिट कार्ड जे आहे ते घरबसल्या काढून घेऊ शकता आणि आपली M H C E T लॉकरिता आपण आपली एक्झाम देऊ शकता. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशा नवनवीन व्हिडिओसाठी. धन्यवाद.